हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण SYBA PSY 217 या बुक्समधून IMP मुद्द्यांवरती IMP प्रश्न बघणार आहोत. याचा पेपर आहे 30 तारखेला. तर चला आता आपण अभ्यासाला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. सर्व विद्यार्थ्यांना या पेपरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. सर्वांनी पेपर पूर्ण सोडवायचा आहे, कोरा ठेवायचा नाहीये. तर चला IMP प्रश्न बघू. आपलं पहिला लेसन घटक क्रमांक आहे, आपणास पालक व्हायचे आहे का? तर पालक तत्वाची तयारी व क्षमता, याच्यावरती प्रास्ताविक वाचून घ्यायचं, स्टारवरचं वाचून घ्यायचं, स्टारच्या मुद्द्यांवरतीच प्रश्न येतात. याच्यामध्ये तुम्हाला सोपा विषय आहे PSY 217. अभ्यास जर केला तर अगदी सोपा आहे, व्यवस्थित. गरोदरपणातील काळजी विषय काही आला तर येऊ शकतो प्रश्न. नंतर बाळाचा प्रसूतीपूर्व विकास व जन्म, याच्यावर प्रश्न येतोच या लेसनवरती. ते बाळाचा प्रश्न, हे गर्भधारणा किंवा हे प्रसूतीचे लक्षण, जन्म प्रक्रियेची अवस्था, असे हे स्टारमधूनच तुम्हाला एखादी मुद्द्यावरती प्रश्न विचारला जाईल. नंतर किंवा हा प्रश्न येऊ शकतो याच्यावर, प्रसूतीपूर्व विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा किंवा लिहा. नंतर आहे पुढचा लेसन आहे नवजात बालक. याच्यामध्ये बाळा काय करू शकते आलं तर येऊ शकतो एखाद्या वेळेस प्रश्न. नंतर आहे वाढीस अनुकूल वातावरण निर्मिती, लेसन क्रमांक 4. याच्यामध्ये ना तारेवरची कसरत म्हणून ते येऊ शकतं पेपरला जर आलं तर. तारेवरची कसरत विषयी तारेवरच्या कसरतवरती प्रश्न आला तर येऊ शकतो. नंतर आहे 5वा घटक रांगणारे बाळ, याच्यामध्ये विकास म्हणजे काय हा प्रश्न येऊ शकतो मोस्टली. नंतर वाढीतील वैयक्तिक फरक हे पण येऊ शकतं. नंतर ह्या विषयावर पण येऊ शकतो. दूध पाजून झोपवणे एवढेच का करता येते बाळासाठी, घटक क्रमांक 6. नाहीतर पुढचं आहे तारेवरची कसरत चालूच याच्यावर, किंवा स्वर व त्यातील आनंद, याच्यावर जर आलं तर येऊ शकतं. नाही, कारक कौशल्य हा IMP प्रश्न आहे, याच्यावर येऊ शकतो. आपले घर म्हणजेच एक खेळघर याच्यावर येऊ शकतो प्रश्न. वाचून जायचं, अभ्यास करायचा त्याचा. हा पण प्रश्न येऊ शकतो. अभ्यास करताना याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की हीच आपली, एक मिनिट, हीच हिची आपली सगळ्यालाच ना नकारात्मक वर्तणूक या टॉपिक्सवर जर विषय प्रश्न येऊ शकतो तर हा वाचून जायचा. किंवा मलमूत्र विसर्जनाचे शिक्षण हे पण वाचून जायचं. नंतर आहे शारीरिक विकास, लेसन क्रमांक 9. त्याच्यामध्ये कारक कौशल्याचा विकास किंवा कारक कौशल्यावरती प्रश्न येऊ शकतो. नंतर आहे शारीरिक व कारक विकासावर परिणाम करणारे घटक, हे पण IMP points आहे. नंतर आहे भाषा विकास कसा होतो, हा मोस्ट IMP प्रश्न आहे, हा करून जायचा. किंवा भाषा विकासावर परिणाम करणारे सामाजिक घटक, भाषेवरती एक प्रश्न येईल. भाषा विकासासाठी पोषक ठरणाऱ्या विविध कृती. नंतर लेसन क्रमांक 11 बौद्धिक विकास, त्याच्यामध्ये विचार व तर्क करण्यासंबंधीची कौशल्ये किंवा सामाजिक भावनिक विकास, याच्यामध्ये खरंच मला काय वाटतं किंवा प्रास्ताविक आणि हे पॉईंट्सनुसार स्टारनुसार वाचून जायचं. मुलांना शिस्त लावणे, पुस्तक 2, विकासोपयोगी उपक्रम आणि शारीरिक, भाषिक व बौद्धिक विकास. याच्यामध्ये दोन विरुद्ध टोके किंवा आयोजन कसे करायचे, आजारात घ्यायची काळजी, शाळापूर्व बालकांच्या विकासासाठी पोषक वातावरण निर्मिती. या लेसनमधून शारीरिक व कारक शक्तीस प्रोत्साहन अभ्यास करून जायचा किंवा भाषा व बुद्धीस प्रोत्साहन. जगी सर्व सुखी असा कोण? समस्या आहे, समस्या आहे हे ठरले, पुढे काय करायचे? स्नायूची वाढ विषयी येऊ शकतो. किंवा आंतरिक अवयवांची वाढ, परिपक्वता, हे दोन वरती वेगवेगळे प्रश्न विचारू शकतात. नंतर आहे आहार व त्याचे नियोजन, आहारातील भिन्नता, याचा अभ्यास करून जायचा आहे. मतिमंद मुले याच्यावर पण प्रश्न बरेच वेळेस येतो. म्हणजे याच्यातले जे टॉपिक्स आहेत मतिमंद मुलं किंवा याच्यात मुलांविषयी सौम्य मतिमंदत्व याच्यावर सुद्धा प्रश्न येतो, तो हा नक्की वाचून जायचा. IMP wants. कारक्षमता म्हणजे काय प्रश्न येतो कारक्षमतेविषयी, हा नक्की वाचून जायचा. किंवा कारक विकासाची वैशिष्ट्ये, भाषा विकासमध्ये भाषेचे महत्त्व, भाषेचे महत्त्व.
भाषेवरती प्रश्न किंवा भाषा विकासाची प्रमुख अंगे असा प्रश्न येऊ शकतो भाषेवरती. भाषा अभिव्यक्तीचे व संपर्काचे साधन, प्रमाणित व बोली भाषा, भाषा विकासावर परिणाम करणारे घटक, IMP, most IMP येऊ शकतो. न्यूनगंड हे शास्त्रज्ञांचं जर काय म्हणणं पडतं, हे बोलीभाषेबद्दलचे न्यूनगंड हे तुम्ही याच्यावरती करून घ्यायचा अभ्यास. बोलीभाषेबद्दल न्यूनगंड वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. शास्त्रज्ञांनी समोरासमोर ते हे वाचून घ्यायचं न्यूनगंड, शास्त्रज्ञांची नावं वाचून घ्यायचे. नंतर समस्या एक निराळ्या भाषेची गरज, भाषा विकासातील अडथळे, IMP. पुढचं पुस्तक आहे बौद्धिक, सामाजिक, भावनिक व नैतिक विकास. याच्यामध्ये तुम्हाला बुद्धी विकास व बुद्धिमापन, याच्यामध्ये तुम्हाला बुद्धीचे पैलू हे वाचून जायचं आहे. संकल्पना निर्मिती पण वाचून जायचं आहे, हे पण येऊ शकतं. किंवा याच्यावर प्रश्न विचारू शकतात ते, संकल्पनाची काही वैशिष्ट्ये स्पष्ट करा किंवा बुद्धीच्या अवस्थेविषयी विचारू शकतात. सामाजिक विकास म्हणजे काय, सामाजिक विकासाचे टप्पे स्पष्ट करा, प्रश्न येऊ शकतो. नंतर आहे भावनिक विकास, भावना म्हणजे काय किंवा भावनिक विकासाचे मुख्य टप्पे.
नैतिकतेविषयी तीन दृष्टिकोन, लेसन क्रमांक आहे 27, नैतिक विकास, याच्यातून येऊ शकतं. प्रसार माध्यमाचा प्रभाव, लेसन क्रमांक आहे घटक 29, स्वत्वाचा विकास. याच्यात स्वतत्व कल्पनेची प्रक्रियावरती येऊ शकतं किंवा उत्तर बालावस्थेतील कौशल्याचं वर्गीकरण येऊ शकतं. वाचून जायचं. नंतर आहे व्यक्तिमत्व विकासाची अवस्था, हे पण वाचून जायचं. सर्वांगीण विकासात खेळाचे महत्त्व, खेळ संकल्पना याच्यावर येऊ शकतं. खेळाची मूल्ये याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो किंवा खेळाची वैशिष्ट्ये. पुढचं लेसन आहे नागरिक घडवायचा आहे उद्याचा, पण पालक आहे आजचा. याच्यामध्ये रूढीतून निर्माण झालेल्या मुलांना वाढवायच्या पद्धती येऊ शकतं किंवा तेवढंच वाटतं त्याच्यामध्ये. तर चला, बाकीचा सारांश तुम्हाला असं वाचायचा आहे आणि मी सांगितलेले IMP टॉपिक्सवरती प्रश्न तयार करून त्याचा अभ्यास करायचा आहे व्यवस्थित. IMP टॉपिक्सचा अभ्यास नीट करायचा आहे. पेपर कोरा ठेवायचा नाही, पूर्ण सोडवायचा आहे. मी लवकरच शॉर्ट व्हिडिओमध्ये IMP प्रश्न अपलोड करणार आहे. तुम्ही त्यातून सुद्धा अभ्यास करायचा आहे, त्यातून सुद्धा प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर सर्वांनी पेपर उद्या व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित लिहा. सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.